नमस्कार, मी तुमचा लाडका गायक साजन बेंद्रे. प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही मला बघत असता, मग ते TV channel असेल किंवा मोबाईल बाईट असेल, फेसबुक लाईव्ह असेल, यूट्यूब लाईव्ह असेल, पण ज्यावेळी काही महत्त्वाचा विषय असतो त्यावेळी मी लाईव्ह येत असतो. आणि आज ही बाईट देण्याचं कारण म्हणजे तळागाळातल्या कलाकारांना संधी, जे सामान्य कुटुंबातून जे घरगुती जे कलाकार असतात, जे ज्यांची कला दडलेली कला आहे, तर ती दडलेली कला तळागाळातल्या कलाकाराला वरती आणण्याचं किंवा त्यांना एक सुवर्ण संधी देण्याचं काम करत आहे म्हणजे परी फिल्म्स एंटरटेनमेंट, परी पाबळकर अभिनेत्री, गायक देखील सुंदर आहे. काम तर त्यांचं तुम्ही सर्वजण पाहतच आलात. रागानं बघतो, तुझ्या आईचा नवरा वगैरे माझे जे गाणं होतं त्या गाण्यामध्ये देखील मुख्य भूमिका म्हणून परी पाबळकर यांनीच साकारली होती. आणि कार्य प्रत्येकच त्यांचं संगीतातील असेल, डान्समधील असेल किंवा कला कोणतीही असेल तर फार सुंदर प्रकारे ते साकार करतात. आणि जसं मी आता सांगितलं की बाबा तळागाळातल्या कलाकारांना आज वरती घेण्याचं किंवा त्यांना एक संधी देण्याचं, त्यांच्या आयुष्यातला एक सुवर्णयोग, सुवर्ण काळ आणण्याचं काम परी पाबळकर करतायत. तर त्यांनी आता सध्या एक ऑनलाईन सोलो डान्स स्पर्धा असे आयोजित केलेले आहेत परी फिल्म्स या प्रोडक्शनद्वारे. तर तुम्हाला प्रत्येकाला आपल्या मोबाईलमध्ये किंवा आपल्या कॅमेऱ्यामध्ये एक व्हिडिओ बनवायचा आहे गाण्यावरती सोलो डान्सचा, आणि तो व्हिडिओ पाठवायचा आहे आपल्याला. मी नंबर सांगतोय 7378557828 या व्हॉट्सअप नंबरवरती. मी नंबर परत सांगतोय 7378557828 या नंबरवरती तुम्हाला तो व्हिडिओ पाठवायचा आहे. तर तुम्ही विचार करणार की बाबा आम्ही व्हिडिओ पाठवल्यानंतर आमचे नंबर वगैरे कसे काय असणार काय, तर याचा नंबर असा असेल की तुमच्या व्ह्यूजवरती किंवा लोकांच्या डिमांडवरती, लोकांच्या लाईकवरती, तुमच्या व्हिडिओच्या कामाच्या सत्यतेवरती तुम्हाला नक्कीच पुढील परी फिल्म्स प्रोडक्शन जे काय काम करेल त्या कामामध्ये तुम्हाला नक्कीच तिथं संधी दिली जाईल. परत हा व्हिडिओ जर तुम्हाला परत पाहायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला परी पाबळकर ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरती देखील पाहायला मिळेल. तर विसरू नका, सुवर्ण संधी चालून आलेले परी पाबळकर यांनी आणलेले. तर परी पाबळकर यांना देखील मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो की एखाद्या छोट्याशा कलावंताला देखील आज आपण आपल्या हाताशी धरताय आणि भावी वाटचालीस तुम्हाला देखील शुभेच्छा. परी फिल्म्समध्ये हा व्हिडिओ तुमचा सोलोचा नक्की पाठवा आणि नक्की तुमच्या आयुष्यातील एक सुवर्ण संधी ही आलेली आहे, ह्या संधीचं सोनं करा. भावी वाटचालीस परत एकदा शुभेच्छा. धन्यवाद. तुमचा साजन बेंद्रे.